मित्रांनो, आपण सातत्यानं mhada किंवा सिडको संदर्भात जे काही माहिती आपल्याला मिळते प्रत्येक माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. आणि आपल्याला माहिती आहे की एक प्रश्न वारंवार विचारला जातोय तो म्हणजे मुंबईची अपकमिंग लॉटरी कधी येणार आहे आणि त्याच्यावरती आपण दोन ते तीन व्हिडिओच्या माध्यमातून ऑलरेडी सर्व माहिती पाहिलेली आहे. पण मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक प्रश्न केला होता की जी काही मुंबईची लॉटरी येणार आहे त्याच्यामध्ये शिल्लक घरांची लॉटरी येणार आहे, ती ऑगस्टमध्ये येणार आहे असं म्हाडाने सांगितलं होतं. परंतु जी काही पंचतारांकित प्रकल्पाची लॉटरी आहे किंवा जे काही फाईव्ह स्टार प्रोजेक्ट आपण ज्याला म्हणू शकतो म्हाडाचा, म्हणजे मुंबईतील पहिला फाईव्ह स्टार प्रोजेक्ट जो गोरेगाव या ठिकाणी होतोय त्याची लॉटरी कुठेतरी दिवाळीत काढली जाईल असं म्हाडाने सांगितलेलं होतं. परंतु आता शिल्लक घरांची आणि नवीन घरांची अशी एकूण दोनही घरांची लॉटरी आता कुठेतरी ऑगस्टमध्ये काढण्यात येणार असल्याची माहिती मिळालेली आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, एकंदरीत मुंबईच्या लॉटरी संदर्भात खूप लोक वाट पाहत आहेत. खूप खूप जणांना एक ओढ आहे की नक्की मुंबईची जी काही शिल्लक घरांची किंवा नवीन घरांची लॉटरी असेल ती नेमकं कधी येणार आहे. आपण माहिती आपल्याला माहिती आहे की दरवर्षी ज्या काही लॉटरी जाहीर केल्या जातात, जे काही लॉटरी जातात त्याला सगळ्यात जास्त प्रतिसाद हा मुंबई लॉटरीला मिळत असल्याचे चित्र कुठेतरी स्पष्टपणे दिसून येत आहे. आणि आपल्याला माहिती आहे ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये मुंबईतील जवळजवळ चार हजार ब्याऐंशी घरांची सोडत काढण्यात आली होती. त्याच्यातील बऱ्याच घरांचं काम झालेलं आहे, बऱ्याच घरांचं पजेशनसुद्धा झालेलं आहे आणि काही जणांच्या पजेशनची प्रक्रिया सुरू आहे आणि काही घरेही अंडर कन्स्ट्रक्शन आहेत जी खाजगी विकासकांची आहेत. पण आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही अपकमिंग मुंबईची लॉटरी आहे त्याच्यामध्ये शिल्लक घरांची लॉटरी ऑगस्टमध्ये काढली जाईल. जवळजवळ सहाशे ते सातशे शिल्लक घरे आहेत असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. तर त्या घरांची लॉटरी ऑगस्टमध्ये काढली जाईल असं सांगितलं होतं. पण आता कुठेतरी शिल्लक घरांची अधिक पंचतारांकित प्रकल्प जो काही गोरेगाव पश्चिम या ठिकाणी आहे, जो प्रेमनगर या ठिकाणी आहे, म्हणजे मागील जो काही प्रकल्प होता ई डब्ल्यू एस आणि एम I G L I जीचा, त्याच ठिकाणी एम आय जी आणि एच आय जीसाठी प्रकल्प तयार केला जात आहे. त्याच्यामध्ये सगळ्या सोयी सुविधा निर्माण केल्या जात आहेत आणि तेथील घरांची लॉटरीसुद्धा आता कुठेतरी ऑगस्टमध्ये काढण्यात येणार असल्याची माहिती म्हाडाकडून देण्यात आलेली आहे. आणि तसं वृत्त मित्रांनो दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीसच्या लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेला आहे आणि त्याच अनुषंगानेच आम्ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतोय. तर आपल्याला माहीत पाहिजे मित्रांनो की जे काही शिल्लक घरे आहेत, शिल्लक घरे आपण आपण वारंवार बघतोय की जे काही गोरेगाव आहे, विक्रोळी आहे किंवा वडाळा आहे, अशा ठिकाणी ही शिल्लक घरे उपलब्ध आहेत. त्याशिवाय जे काही नवीन घरे आहेत ती गोरेगाव आणि विक्रोळी या ठिकाणी सध्या ऑलमोस्ट घरांचं काम होत आलेलं आहे. विक्रोळीतील इमारत पूर्ण झालेली आहे, गोरेगावतील घरांचं काम सुद्धा साठ टक्के पूर्ण झालेलं आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी गोरेगाव या ठिकाणी मध्यम आणि उच्च उत्पन्न गटाकरिता घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. म्हणजे या ठिकाणी मध्यम उत्पन्न गटासाठी दोनशे सत्तावीस घरे आणि उच्च उत्पन्न गटासाठी एकशे पाच घरे अशी एकूण या ठिकाणी तीनशे बत्तीस घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आता याचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो की या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात सोयी सुविधा या ठिकाणी म्हाडाकडून देण्यात आलेल्या आहेत. अर्थातच स्विमिंग पूल आहे, पोडियम पार्किंग आहे, त्याशिवाय खेळाचं मैदान आहे किंवा चार्जिंग स्टेशन्स आहेत. अशा वेगवेगळ्या सोयीसुविधा त्या ठिकाणी निर्माण केल्या जात आहेत. म्हणून कुठेतरी जे कोणी अर्जदार एम आय जी आणि एच आय जी उत्पन्न गटातील घरांसाठी वाट बघत आहे त्यांच्यासाठी ही नक्कीच चांगली संधी आहे. आपल्याला माहिती आहे मित्रांनो की जे काही गोरेगाव येथील प्लॉट क्रमांक ए आणि प्लॉट क्रमांक बी, जो काही लिंक रोड आणि प्रेमनगर अशा ठिकाणी दोन म्हाडाचे प्लॉट आहेत आणि त्या प्लॉटवरती बऱ्याच वर्षापासून साधारणतः पंचवीस ते पंचवीस वर्षापासून कोर्टामध्ये केस सुरू होती त्या प्लॉट संदर्भात, त्या जागेसंदर्भात. आणि आणि अखेर दोन हजार एकोणीसमध्ये म्हाडाने ती केस जिंकली आणि त्याच्यानंतर लागलीच त्या ठिकाणी घरांचं काम सुरू करण्यात आलेलं होतं. आणि आता त्या रिकाम्या जागेवरती म्हाडाचा ई डब्ल्यू एस आणि एल आय जीचा खूप मोठा प्रकल्प दिमाखात उभा आहे आणि त्याच्यामध्ये अनेक गरजू स्वप्न हे त्या म्हाडाच्या लॉटरीच्या माध्यमातून पूर्ण झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. म्हणून आता जे कोणी अर्जदार या लॉटरीची वाट बघतायत त्यांना आता काही काळ वाट बघायची मित्रांनो, कारण ही ही तर खरं तर आनंदाची बातमी असं आपण म्हणू शकतो. कारण नवीन घरांची जी काही लॉटरी आहे ती सन दोन हजार पंचवीसमध्ये एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये काढू असं म्हाडाने ऑलरेडी जाहीर केलं होतं. परंतु त्याच घरांना आता कुठेतरी जून दोन हजार चोवीसमध्येच ओ सी मिळत असल्यामुळं त्या घरांचा लॉटरीत समावेश करण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर आता लक्षात घ्या मित्रांनो, जुनी घरांचं आपण पाहिलेले जुन्या घरांचं आपण पाहिले की जुनी घरं विक्रोळी किंवा गोरेगाव किंवा वडाळा या ठिकाणी आहेत, जी वन बी एच के स्वरूपाचे ज्याच्यात ई डब्ल्यू एसची जास्त घरे आहेत आणि काही घरे एल आय जी उत्पन्न गटाकरिता आहेत. पण अनेक दिवसापासून एम आय जी आणि एच आय जी उत्पन्न गटासाठी जास्त घरे उपलब्ध केली गेली नव्हती. आता पुढील भविष्यात सुद्धा मित्रांनो एम आय जी आणि एच आय जी साठीची घरं बांधली जाणार नाहीत असाही कुठेतरी निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि म्हणून कुठेतरी असं वाटतं की एम आय जी आणि एच आय जीसाठी सगळ्यात शेवटचा संधी किंवा अखेरची संधी याच प्रकल्पामध्ये मिळणार आहे. याच प्रकल्पाच्या माध्यमातून त्यांना आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न हे पूर्ण करण्याची संधी मिळणार आहे. कारण पुढील भविष्यामध्ये एम आय जी आणि एच आय जी उत्पन्न गटासाठी म्हाडाकडून कोणत्याही प्रकारच्या घरांचं बांधकाम केलं जाणार नाही आणि तसा प्रस्ताव पाठवून तसा निर्णय घेतला जाणार आहे. म्हणून आता एकंदरीत आपल्याला फक्त ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या लॉटरीची वाट बघायची आहे. ज्यांना ज्यांना लॉटरीसाठी अर्ज करायचा असं नाही मित्रांनो, फक्त एम आय जी आणि एच आय जी या लॉटरीमध्ये E W S, L I G, M I G आणि एच आय जी चारही उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध होणार आहेत. आणि म्हणून जर तुम्हाला लॉटरीसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस म्हणजे एक एप्रिल दोन हजार तेवीस एकतीस मार्च दोन हजार चोवीसचं तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट काढायचं आहे तहसीलदाराचं किंवा तुम्हाला I T return तुमचं असणं आवश्यक आहे. त्याशिवाय तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं जे काही डोमिसाईल सर्टिफिकेट असेल हे सगळे तुम्ही डॉक्युमेंट्स तयार ठेवा. पॅन कार्ड, आधार कार्डची नावं, स्पेलिंग तयार ठेवा व्यवस्थित. आणि त्यासाठी हेवी डिपॉझिट अतिशय महत्त्वाचा मुद्दा असतो मित्रांनो, अनामत रक्कम. आणि यावेळी सुद्धा अनामत रक्कम बऱ्यापैकी वाढू शकते अशी कुठेतरी शक्यता आहे. म्हणून तुम्हाला अनामत रकमेची सुद्धा तयारी करायची आहे. म्हणून तुम्हाला जरी अपकमिंग मुंबई लॉटरीत सहभागी व्हायचं असेल तर आत्तापासूनच कामाला लागा, कारण ऐन वेळेवर तुमची धावपळ होणार नाही. आता अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, या घरांसंदर्भात काय अतिशय महत्त्वाची माहिती वृत्तपत्रामध्ये दिली आहे ते पाहूया. घरांचं जे काही काम आहे ते साठ टक्के पूर्ण झाल्याचं त्या वृत्तामध्ये दिलेलं आहे. पहा वृत्त काय आहे, ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या सोडतीतील शिल्लक घरांसह अन्य नव्याने उपलब्ध घरांसाठी सोडत काढली जाणार आहे. याच सोडतीत आता उच्च उत्पन्न गटातील दोनशे सत्तावीस ज्यांचा कार्पेट एरिया नऊशे एकोणऐंशी पूर्णांक अठ्ठावन्न म्हणजे नऊशे ऐंशी कार्पेट एरियाचे घरे असणार आहेत आणि मध्यम उत्पन्न गटातील एकशे पाच अर्थातच त्यांचा कार्पेट एरिया सातशे चौऱ्याण्णव पूर्णांक एकतीस चौरस फूट म्हणजे सातशे पंच्याण्णव स्क्वेअर फीटची मध्यम उत्पन्न गटाची एकशे पाच घरे अशी एकूण तीनशे बत्तीस घरे यांचा समावेश असेल. एकोणचाळीस मजली पोडियमसह इमारतीच्या पं पस्तीसाव्या मजल्यापर्यंत काम पूर्ण झाले आहे. प्रकल्पाचे एकूण साठ टक्के काम पूर्ण झालेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच निर्माण आहे, सगळ्यांच्या मनामध्ये हाच प्रश्न आहे मित्रांनो की या घरांच्या किमती काय असणार आहेत. तर किमती संदर्भात सुद्धा एक अंदाज व्यक्त केला गेलेला आहे. तर तो अंदाज असा आहे मित्रांनो की जे काही टू बी एच केचं घर आहे ज्याचा कार्पेट एरिया सातशे ऐंशी आहे, सातशे पंच्याण्णव आहे, त्या घराची किंमत जवळजवळ ऐंशी लाख रुपये असेल असं कुठेतरी सांगितलं गेलं आहे. आणि उच्च उत्पन्न गटाची जे काही नऊशे ऐंशी स्क्वेअर फीट एरियाच्या घराची किंमत ही सव्वा कोटी रुपये असेल असे सांगितलं जात आहे. म्हणून एकंदरीत तीनशे बत्तीस घरांची लॉटरी ही लवकरच आपल्याला मिळणार आहे. म्हणून कुठेतरी या लॉटरीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला प्री प्लॅन किंवा प्रिपरेशन करणं अतिशय आवश्यक आहे. म्हणून जे काही डॉक्युमेंट्स असतील, जे काही तुम्हाला आर्थिक तडजोड असेल ती आत्तापासून करून ठेवा, कारण अवघे काही महिने शिल्लक आहेत. आता एप्रिल आहे मित्रांनो, मे जून जुलै फक्त तीन महिनेच आहेत. चौथ्या महिन्यामध्ये याची लॉटरी काढली जाणार आहे. म्हणून आतापासून जर तुम्ही तयारी केली तर नक्कीच तुम्हाला या लॉटरीसाठी अर्ज करायला कुठलीही कागदोपत्री अडचण येणार नाही. सध्या मित्रांनो पुणे मंडळाची, नाशिक मंडळाची आणि छत्रपती संभाजीनगर मंडळाची सध्या घरांची लॉटरी सुरू आहे. मुंबईमध्ये दुकानांची लॉटरी सुरू आहे, दुकानांची सोडत सुरू आहे किंवा दुकानांची योजना सुरू आहे. पुण्यामध्ये दुकानांची योजना सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा दुकानांची आणि भूखंडांची योजना सुरू आहे. यासाठीचे सगळे व्हिडिओज आपण ऑलरेडी बनवलेले आहेत. तुम्हाला जर त्यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर म्हाडाच्या H T T P S slash slash mhada dot G O V dot in किंवा H T T P S slash slash lottery dot mhada dot G O V dot in किंवा जे काही दुकानांची योजना आहे त्यासाठी H T T P S slash slash e auction dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर भेट देऊन तुम्ही पुढील प्रोसेस पूर्ण करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.